आज आपण भरले वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी कढईमध्ये लहान छोटी वाटी सुके खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, त्याचसोबत 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या आपण अशा कढईमध्ये परतून घेणार आहोत. थोडंसं तेल टाकून इथे मी अगदी अर्धा चमचा तेल ॲड करून घेतलेले आहे आणि या तेलावरती सुके खोबरे व लसूण पाकळ्या याचे काप व्यवस्थित असे परतून घेतलेले आहे. तुम्ही इथं पाहत असाल. सोबत भाजलेले शेंगदाणे लहान एक वाटी या मिश्रणामध्ये ॲड करून घेतलेले आहेत आणि हे सर्व मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. सोबत या मिश्रणात कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे आणि मोठा एक चमचा जिरे ॲड करून घ्यायचे आहेत. सर्व मिश्रण व्यवस्थित असे बारीक वाटून घ्यायचे आहे. याच कढईमध्ये आता मी एक चमचा तेल ॲड करून ही छोटी छोटी जी भरली वांग्यासाठी वांगी घेतलेली आहेत मी, ही वांगी आपण इथं ॲड करून घेणार आहे. इथं अर्धा किलोच्या प्रमाणात ही वांगी आहेत, तुम्ही इथं पाहत असाल. ही सर्व वांगी आपण व्यवस्थित अशी इथं ॲड करून घ्यायची आहे आणि तेलावरती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. वांगी परतत असताना गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आहे. त्याचसोबत वांगी परतत असताना या मिश्रणामध्ये एक थोडासा एक चमचा किंवा अर्धा चमचा मिठाचा वापर करून घ्यायचा आहे. मिठाच्या आणि तेलावरच्या मिश्रणामध्ये ही वांगी व्यवस्थित अशी आपली परतून निघतात, तुम्ही इथं पाहू शकता. त्याचसोबत कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल ॲड करून घेतलेले आहे, तुम्ही इथं पाहू शकता. त्याच कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल ॲड करून घ्यायचे आहे. मोठे 3 ते 4 चमचे इथे मी तेल ॲड करून घेतलेले आहे. आता या तेलामध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करून घेणार आहोत, म्हणजेच तुम्ही इथं पाहू शकताय. आता आपण या तेलामध्ये एक चमचा मोहरी ॲड करून घेतलेली आहे. सोबत आपण या मिश्रणामध्ये थोडेसे जिरे ॲड करून घ्यायचे आहेत, अगदी थोडेसे घ्यायचे आहेत कारण मसाल्यामध्ये ऑलरेडी आपल्या जिरे आहेत, त्यामुळे इथं एक लहान चमचा जिरे ॲड करून घेतलेले आहेत. हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे परतून झाल्यानंतर आता आपण या मिश्रणात जो वाटलेला मसाला आहे तो ॲड करून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित असा या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, तुम्ही इथं पाहत असाल. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आणि अशा पद्धतीने हा मसाला आपण तेलावरती परतून घेतलेला आहे, तुम्ही इथं पाहत असाल. आता आपण इथं लाल तिखट ॲड करून घेणार आहोत.
मसाला अगदी व्यवस्थित असा 1 ते 2 मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती परतल्यानंतरच आपण या मिश्रणामध्ये लाल तिखट ॲड करून घेणार आहोत. थोडीशी आपण अर्धा ते 1 चमचा, मोठा चमचा असेल तर अर्धा चमचा आणि लहान चमचा असेल तर 1 चमचा या प्रमाणे तिथं आपण हळद ॲड करून घेतलेली आहे. सोबत आता चवीनुसार लाल तिखट आपण ॲड करून घेणार आहोत. हे लाल तिखट घरातल्या साठवणीतले जे लाल तिखट असतं ते लाल तिखट मी इथं ॲड करून घेतलेले आहे. अत्यंत गावरान पद्धतीने आणि खूप सुंदर अशी चवीची ही भरली वांगी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. लाल तिखटासोबत या मिश्रणात थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. मीठ आपण ऑलरेडी वांगी भाजताना थोडंसं ॲड करून घेतलेलं आणि आता या मिश्रणात थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे चवीनुसार. सर्व मिश्रण आता व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. मिश्रण व्यवस्थित असे परतून झाल्यानंतर आपण या मिश्रणात थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहोत. पाणी इथं आपण कोमट वापरून घ्यायचं आहे. मसाला छान असा आपला भाजलेला आहे, तुम्ही इथं पाहत असाल. आता आपण इथं मिक्सरचा भांडं धुवूनच इथं पाण्याचा वापर केलेला आहे आणि आणखीन थोडंसं इथं आपल्याला पाणी यूज करावं लागणार आहे, पण आधी व्यवस्थित असा मसाला एकजीव होण्यासाठी इथं आपण थोडासा पाण्याचा वापर करून घेतलेला आहे. आता आपण आणखीन थोडासा इथं पाण्याचा वापर करून घ्यायचा आणि वांगी ॲड करून घ्यायची आहेत. ही गावरान पद्धतीची वांग्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि आता आपण या स्टेजला वांगी ॲड करून घेणार आहोत. ही वांगी अत्यंत सुंदर अशी बनतात. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली ही भरली वांगी रेसिपी आहे. तुम्ही इथं पाहू शकता, आपण स्टफिंग करून ते वांग्यामध्ये भरून या पद्धतीने एक वांग्याची भाजी बनवतो, भरली वांगी, आणि आपण या पद्धतीने सुद्धा भरली वांग्याची रेसिपी बनवू शकतो. त्याचसोबत आता आपण झाकण ठेवून 10 मिनिट गॅसच्या मीडियम फ्लेमवरती ही वांगी शिजवून घेतलेली आहेत. खायला तयार होतात. भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत भरल्या वांग्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा.